तारीख.
तलाठी कोण आहे?
तलाठी पांडे आप्पा होते पहिले. जाणी बाजा मी जगदाळे. हा? दादासाहेब प्रभू जगदाळे माझं नाव आहे. माझ्या वडिलाचं नाव प्रभू देवराव जगदाळे आहे.
गाव कोणतं तुमचं?
जाणेफळ आहे माझं गाव. हा? मंत्रालयाला फोन केला. जितू सरपंच इकडे आला, मंत्रालयाला फोन केला. 8 तारीख 9व्या महिन्यात कलेक्टर साहेबाकडे घेऊन गेला तो. हा?
काम कोण करत नाही?
हा? माझं त्रिभुवन काम करीत नाही. हो, दीपक त्रिभुवन. नाही, मी शर्ट घालणार नाही.
अर्ज आहे ना, अर्ज दाखवा ना साहेबांना.
काय अर्ज सोमवारी द्या ना. सोमवारीच फोटो काढला द्या ना. सोमवारी फोटो काढला द्या ना. 8 तारखेला सुद्धा फोटो काढला द्या ना, 8 तारखेला.
कोण जाऊन देत नाही व्हिडिओ सरांना?
हा? ये माणूस तुम्हाला त्या दिवशी सरांना भेटून द्याय ना. सरांना मला तहसीलदारनं सांगितलं, माझ्या टेबलवर कागद ठेवा. एक महिना होऊन गेला कागदावर टेबलवर कागद ठेवून ठेवून. मी त्रिभुवन साहेबाला डबल, पांडे आपण डबल निवेदन दिलं, तरी मी माझं काम झालं नाही. हा? माझं हे पत्र आहे, पहा तुम्ही. हा, मी कवर ही चक्र मारायच्या. मी सोमवारी पण आलतो इकडे, आज गुरुवारी आहे तारीख.
तलाठी कोण आहे?
तलाठी पांडे आप्पा होते पहिले. जाणी बाजा मी जगदाळे. हा? दादासाहेब प्रभू जगदाळे माझं नाव आहे. माझ्या वडिलाचं नाव प्रभू देवराव जगदाळे आहे.
गाव कोणतं तुमचं?
जाणेफळ आहे माझं गाव. हा? मंत्रालयाला फोन केला. जितू सरपंच इकडे आला, मंत्रालयाला फोन केला. 8 तारीख 9व्या महिन्यात कलेक्टर साहेबाकडे घेऊन गेला तो. हा?
काम कोण करत नाही?
हा? माझं त्रिभुवन काम करीत नाही. हो, दीपक त्रिभुवन. नाही, मी शर्ट घालणार नाही.
अर्ज आहे ना, अर्ज दाखवा ना साहेबांना.
काय अर्ज सोमवारी द्या ना. सोमवारीच फोटो काढला द्या ना. सोमवारी फोटो काढला द्या ना. 8 तारखेला सुद्धा फोटो काढला द्या ना, 8 तारखेला.
कोण जाऊन देत नाही व्हिडिओ सरांना?
हा? ये माणूस तुम्हाला त्या दिवशी सरांना भेटून द्याय ना. सरांना मला तहसीलदारनं सांगितलं, माझ्या टेबलवर कागद ठेवा. एक महिना होऊन गेला कागदावर टेबलवर कागद ठेवून ठेवून. मी त्रिभुवन साहेबाला डबल, पांडे आपण डबल निवेदन दिलं, तरी मी माझं काम झालं नाही. हा? माझं हे पत्र आहे, पहा तुम्ही. हा, मी कवर ही चक्र मारायच्या. मी सोमवारी पण आलतो इकडे, आज गुरुवारी आहे. नाही, मी शर्ट घालणार नाही.
अर्ज आहे ना, अर्ज दाखवा ना साहेबांना.
काय अर्ज सोमवारी द्या ना. सोमवारीच फोटो काढला द्या ना. सोमवारी फोटो काढला द्या ना. 8 तारखेला सुद्धा फोटो काढला द्या ना, 8 तारखेला.